मराठा आंदोलन कालपासून मुंबईच्या वेशीवर नवी मुंबईत वाशी या ठिकाणी आहे आणि आज मनोज जरांगे पाटील काही वेळातच आपला निर्णय जो आहे तो जाहीर करणार आहेत. नेमकं आंदोलन आता मुंबईच्या दिशेने जाणार की आंदोलन स्थगित होणार याचा निर्णय काही वेळात होणार आहे. मात्र त्याआधी वाशी टोल नाक्यावर आपण पाहतोय की रॅपिड ॲक्शन फोर्सचे जवान जे आहेत ते तैनात झालेले या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तब्बल 130 जवानांची एक तुकडी या ठिकाणी हजर झालेली आहे. वाशी टोल नाक्यावरती मराठा आंदोलकांनी कुठलंही त्याला रौद्र रूप येऊ नये, कुठल्याही प्रकारचं तिथे अनुचित प्रकार घडू नये यासाठी कुठेतरी खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने या ठिकाणी रॅपिड ॲक्शन फोर्स या ठिकाणी ठेवलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडल्यास त्याच्यावरती तात्काळ निवारण करता यावं किंवा त्या संपूर्ण घटनेवरती तात्काळ सोल्युशन करता यावं यासाठी हे रॅपिड ॲक्शन फोर्स या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. यामध्ये 130 जवान आहेत, त्याचबरोबर दंगल नियंत्रण वाहन देखील यांच्यासोबत आहे आणि त्याचमुळे कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये याची संपूर्ण खबरदारी जी आहे ती सरकारने या ठिकाणी घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. Siddhesh Mhatre, Saam TV, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.